akola शहरातील राजूबाबा चौक परिसरातील एका घरात सिलेंडरमधून गॅस गळती झाल्यानं अचानक आग लागली. पाहता पाहता या आगीनं तीन घरांना आपल्या कवेत घेतलं. या आगीत तिन्ही घरांची राख रांगोळी झाली असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. जुने शहरातील शिवसेना वसाहतीमधील राजूबाबा चौक परिसरातील नंदा म्हात्रे यांचं घर आहे. त्या दैनंदिन काम आटपून घराबाहेर पडल्या होत्या. मात्र अचानक त्यांच्या घरातून धूर निघत असल्याची बाब शेजारच्यांच्या लक्षात आली. मात्र काही वेळातच घराला आग लागली. शेजारच्यांनी आग विझवण्यासाठी धावाधाव सुरू केली. यावेळी घरातील सिलेंडर पेटल्यानं आगीनं रौद्र रूप धारण केलं. या आगीची झळ शेजारच्या दोन घरांना बसली. पाहता पाहता आगीनं शेजारच्या दोन घरांना आपल्या कवेत घेतलं. तर स्थानिक रहिवाशांनी आग आटोक्यात आणण्यासाठी तात्काळ पुढाकार घेतल्यानं मोठा अनर्थ टळला. यावेळी अनेक युवकांनी आपला जीव धोक्यात घालून आग विझवण्यासाठी अथक परिश्रम घेतले. मात्र या आगीत तिन्ही घरांची राख रांगोळी झाली असून कुटुंब उघड्यावर आले आहे.
आणि मा मी कामावर गेल्यानंतर सगळ्यांना मला फोन लावले की तुझ्या घराला आग लागली, आग लागली. तर मी कामावून परत येईपर्यंत पूर्ण खाक झाला, काहीच नाही राहिला. जे बी सामान होतं साध्य सगळं पूर्ण राख झालेलं आहे. सा कालचा श्राद्ध होता माझ्या घरचा बुवाचा, पूर्ण किराणा भरून ठेवलेला होता. सगळं नुकसान झालं की अंगावरचे फक्त हेच कपड्यावर आहे. मी ना गादी ना बिस्तरा ना काही ना काही ना खायले नाही ना पियाले नाही, काहीच नाही राहिलं. चार खुर्च्या होते, एक कपाट होता, एक भांड्याची रॅक होती, मिक्सर होता. तर घरामध्ये काय नाही राहत रे बेटा, सगळंच राहते ना. आता हे डोळ्यासमोर आहे सगळं. दोन कूलर होते होते कागदपत्र, Aadhaar card, election card, ration card, काहीच नाही राहिलं.
पैसे पैसे स- सत्तर अस्सी हजार होते माले साडीमध्ये बांधे, ते जळले, भांडे कुंडे जळले आणि कप साड्या फाड्या सबन जायला म्हटलं. नाही काय माहीत, ते बाजूच्या घरात लागेल होती, ते त्या बाजूच्या घराच्या ना साऱ्या तिन्ही घराला आग लागली. आता मागणी आमच्या भरपाई करून द्या ना बस.